महिलेचा खून करणाऱ्या प्रियकराला पोलिसांनी टाकल्या वेड्या राळेगाव तालुक्यातील वलीनगर शिवारातील निर्जन स्थळी संशयास्पद स्थितीत आढळला होता महिलेचा मृतदेह या प्रकरणी मृत महिलेच्या पतीने पत्नी आरतीखले ही शुक्रवार पासून बेपत्ता असल्याची तक्रार राळेगाव पोलिसात दाखल केली होती त्यावरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरविली असता महिलेचा प्रियकर गणेश शिपारी याचे विवाहित आरती सोबत मागील दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते त्याच कारणातून त्यांच्यामध्ये वाद होत होता त्यातूनच आरोपी एपारी याने महीले शुक्रवारी तिथे वार राळेगाव शिवारात महिलेवर चाकूने करून तिचा खून केला या प्रकरणी पोलिसांनी आपल्याला स्टेशनच्या हद्दीमध्ये आल्याची बातमी मिळाली होती सदर बातमी राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबतचा स्टाफ हा तात्काळ घटनास्थळी रवाना झाला सदर अज्ञात महिलेबाबत विचारपूस केली असता आणि त्याचा आसपास शोध घेतला असता पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंगवरनं त्यांच्या नातेवाईकाला बोलून त्याची खात्री केली असता सदरची महिला ही पिंपरीदुर्ग येथील असल्याचे समजले त्यावरून पोलीस स्टेशन राळेगाव येथे अज्ञात इसमाविरुद्ध भारतीय बी एन एसनुसार कलम एकशे तीन एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याबाबत आधीची माहिती घेतली असता आणि गोपनीय बातमीदाराकडे चौकशी केली असता पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपलं नाव गणेश पेपारी असे सांगितले व तो सदर महिलेला दोन वर्षापासून ओळखत होता व त्यांच्या एकमेकांसोबत प्रेमसंबंध होते परंतु त्यामध्ये मागील काही कालावधीपासून सातत्याने वाद उत्पन्न होत असल्याकारणाने सदर व्यक्तीने या महिलेस राळेगावपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जंगलामध्ये नेऊन तिचा खून केलेला आहे अशी त्यांनी कबुली दिल्यावरून त्याला अटक करण्यात आली त्याला आज रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्याचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे सदरचा आरोपी हा कुणबी जातीतला असून मयत महिला ज्या आहेत त्या आदिवासी समाजाच्या असल्याकारणाने सदर गुणामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे सदरची जी कारवाई आहे ते पोलीस स्टेशन राळेगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी मिळून माननीय पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शन केलेली आहे या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत धन्यवाद